महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाच्या बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे जळगाव येथे आयोजन करण्यात आले आहे. S2E power system Pune आणि जैन इरिगेशन सिस्टीमने प्रायोजकत्व स्वीकारलेले आहे. महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाच्या बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन जळगाव येथील खानदेश सेंट्रल येथे 25 ते 28 जुलै दरम्यान करण्यात आलेले आहे. या राज्यस्तरीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेला S2E power system Pune आणि जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड जळगाव यांचे प्रायोजकत्व लाभले आहे.
दिनांक 25 ते 28 जुलै या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये जळगावमध्ये खानदेश सेंट्रल येथे या फिडे मानांकित महाराष्ट्र सिलेक्शन बुद्धिबळ स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या खुल्या गटातील स्पर्धा असून 7 वर्ष, 9 वर्ष, 11 वर्ष, 13 वर्ष व 15 वर्षाखालील वयोगट असणारे विद्यार्थी खेळाडू यामध्ये सहभागी होऊ शकतात. एकूण 72,000 रुपयाची पारितोषिकं या ठिकाणी आहेत. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडनं या स्पर्धेचं प्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे. सोबतच H2E power system limited ही कंपनी, ज्याचे संचालक सिद्धार्थ मयूर आहेत, यांनी सुद्धा 36,000 रुपयाची बक्षिसं या स्पर्धेकरता ठेवलेली आहेत. म्हणजे या स्पर्धेकरता एकूण सिलेक्टेड प्रत्येक जिल्ह्यातून 4 असे साधारणतः 100 खेळाडू हे सिलेक्टेड प्लेयर्स यामध्ये पार्टिसिपेट होतील. याच्या व्यतिरिक्त डोनर एंट्रीसुद्धा देऊन खेळाडू सहभागी होऊ शकतात. तर ह्याप्रमाणे एकूण 160-70 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. या स्पर्धा मागील वर्षीसुद्धा जळगाव जिल्हा बुद्धिबळ संघटना व जैन स्पोर्ट्सने आयोजित केलेल्या होत्या. यावर्षीसुद्धा करता बुद्धिबळ संघटना जळगावची, त्यानंतर जैन स्पोर्ट्स अकॅडमी आणि खानदेश सेंट्रल यांचं या स्पर्धांना या सर्वांच्या संयुक्त विद्यमान या स्पर्धा आहेत, यांना या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावं. या स्पर्धा महाराष्ट्रातील सिलेक्शन टुर्नामेंट असून यामधून निवडले जाणारे 4 खेळाडू हे ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या नॅशनल लेव्हलच्या टुर्नामेंटमध्ये सहभागी पात्र ठरतील. आणि जळगावला या स्पर्धा होत आहेत याचा फायदा जळगावातील खेळाडूंनी घ्यावा आणि अधिकाधिक खुल्या गटातील स्पर्धा असल्याकारणानं आणि कोणीही या ठिकाणी डोनर एंट्री घेऊन खेळू शकत असल्याकारणानं पालकांनाही मी आवाहन करतो की आपल्या पाल्यांना, खेळाडूंनाही आवाहन करतो की खेळाडूंनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून त्यांना त्या स्पर्धेचा आनंद घेता येईल. फिडे मानांकित भरपूर खेळाडू यामध्ये असल्याकारणानं त्यांना त्यांचा अनुभव घेता येईल. आपण सर्वांनी या स्पर्धेला यथोचित प्रसिद्धी द्यावी असं आपणास विनंती.
प्रमुख अतिथी कोण असतील?
खानदेश सेंट्रलमध्ये 25 तारखेला 10 वाजता याचं उद्घाटन होईल आणि त्या ठिकाणी आदरणीय मधुभाभी जैन या स्पर्धेच्या उद्घाटनाला असतील. आणि 28 तारखेला होणाऱ्या पारितोषिक समारंभाकरता आदरणीय माननीय कलेक्टर साहेबांना पत्र देण्यात आलेलं असेल आणि ते या स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाला करता येतील अशी अपेक्षा आहे.
तर मगाशी आपण उल्लेख केला की फिडे मानांकित खेळाडू सुद्धा राहणार आहे.
या स्पर्धेचे कुठले खेळाडू जे स्पर्धेचं केंद्रबिंदू राहतील, आकर्षण असतील?
कुठले खेळाडू?
वो कौन से खिलाड़ी हैं जो इस टूर्नामेंट में आकर्षण का केंद्र रहेंगे, जळगाव वालों की उन पर नजर रहेंगी?
नाही, आता हे जिल्हा
वो अभी सिलेक्ट होकर डिस्ट्रिक्ट के आएंगे ना, उसमें कौन आ रहे हैं वो पता नहीं है.
जिल्ह्यातून दरवर्षी वेगवेगळे खेळाडू पार्टिसिपेट होतात, कारण वयोगट असल्यामुळे असा एकच खेळाडू बा दरवर्षी होतील तर त्याचं नाव प्रसिद्ध होतं. पण हे दरवर्षी वेगवेगळे खेळाडू असल्याकारणानं प्रत्येक खेळाडू, प्रत्येक जिल्ह्यातील टॉपचे चार खेळाडू यामध्ये सहभागी होतील असं.